हो साधून मागे या. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, गो माता की जय, जय भवानी, जय शिवाजी, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
आज खऱ्या अर्थाने हिंदूंना त्रास होतोय आणि मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की जे सावरकरांनी स्वप्न बघितलं अखंड हिंदुस्थानाचं, ते पूर्ण करण्यासाठी अफगाणिस्तान असेल, बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल, या भागातल्या प्रत्येक हिंदूंची जबाबदारी ही आपली आहे, ही आपल्या देशाची. सर्व हिंदूंनी एकत्र राहून एक चांगल्या प्रकारचा लढा आपण उभा करू अशी मी आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा
सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू न्याय यात्रेचं आयोजन संपूर्ण राज्यभर असेल, भारतभर करण्यात येत आहे. बांगलादेशमध्ये हिंदूंवर ज्या पद्धतीने अत्याचार केले जात आहेत, हिंदूंची हत्या केली जात आहे, त्याच्यासाठी आवाज उठवण्यासाठी सर्व हिंदू समाज या ठिकाणी एकवटलेला आहे. प्रत्येक शहरात अशा पद्धतीचे न्याय यात्रा आयोजन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येत आहे.
आज नेमकं काय मागणी या निवेदनामध्ये करण्यात येते, काय सांगा?
संरक्षण मिळावं, हिंदूंना टार्गेट करून हत्या केली जाते, त्यासाठी परराष्ट्र खात्याकडनं बांगलादेशशी बोलणं करून त्यांना समज देण्यात यावी आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती चर्चा करून हिंदूंना संरक्षण मिळावे यासाठी मागणी करण्यात येते.
अधिवेशनात आपण काही या संदर्भात बोलणार आहात का?
नक्कीच हिवाळी अधिवेशनमध्ये याबाबत बोलणार आहोत. हे करून कालचं जे अधिवेशन होतं ते विशेष अधिवेशन केवळ आमदारांच्या शपथविधीसाठी होतं आणि राज्यपालाच्या अभिभाषणासाठी होतं. सोळा तारखेला नागपूरला अधिवेशन आहे, त्यामध्ये याबद्दल आवाज उठवणार.
सकल हिंदू समाजाकडनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये न्याययात्रा जाहीर केलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातनं, शहरातनं, जिल्ह्यातनं, गावातनं आपल्या हिंदू बांगलादेशातील हिंदूंना न्याय देण्यासाठी सर्व रस्त्यावर उतरले आहेत. कारण की बांगलादेशामध्ये कुठलेही मराठा म्हणून किंवा दलित म्हणून किंवा इतर जाती म्हणून त्यांना मारलं जात नाही, फक्त हिंदू म्हणून त्यांना तिथं मारलं जात आहे. पण आपण हिंदू म्हणून इथं एकत्र यावं, या हिंदू एका शब्दावर आपण सर्वांनी रा पक्षभेद, राष्ट्र, जातीभेद सर्वांना गाडून सर्वजण एकत्र इथं आलेले आहेत. आणि आपण नरेंद्र मोदींना मागणी करत आहोत की तिथल्या हिंदूंना न्याय द्या, सुरक्षित ठेवा आणि परत भारतामध्ये एन आर सी लागू करा. एन आर सी लागू केलं तर इथल्या बांगलादेशांना आपण हुडकून हुडकून काढून बडवून त्यांना त्यांच्या देशात पाठवू, यासाठी आम्ही न्याययात्रेचं आयोजन केलेलं आहे.